आणि त्याच सगळ्या या पुराच्या पार्श्वभूमीवर शिवसेना आणि आपत्ती, जिथे आपत्ती तिथे शिवसेना, जिथे संकट तिथे शिवसेना, हे जे काय समीकरण आहे. आणि जिथे आपल्याला माहीत आहे जिथे जिथे संकट येतं, आपत्ती येते, मी एकनाथ शिंदे देखील तिथे सगळ्यात अगोदर धावून जातो. हे काय कर्तव्य म्हणून, जबाबदारी म्हणून आपण करत असतो. आणि एक भावना ती जी काही मनामध्ये असते की आपल्या लोकांना मदत केली पाहिजे आणि म्हणून आपत्ती तिथे शिवसेना, संकट तिथे शिवसेना, हे काही धोरण आहे आमचं. हे खऱ्या अर्थाने 80% समाजकारण बाळासाहेबांचं जे काही धोरण आहे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जे काही आम्हाला शिकवण दिलेली आहे की संकट काळामध्ये उभं राहा, आणि म्हणून अशा पार्श्वभूमीवर पूर परिस्थितीमध्ये, मग महाराष्ट्रातल्या पूर परिस्थितीमध्ये मराठवाडा असेल, विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, ज्या ज्या भागामध्ये पूर परिस्थिती आहे त्या भागामधल्या कार्यकर्त्यांना दसरा मेळाव्याला इकडे मुंबईमध्ये न बोलवता त्यांना आम्ही तुमच्या माध्यमातून किंबहुना या ठिकाणी त्यांना आमची यंत्रणा जी आहे त्या माध्यमातून देखील आम्ही सांगतोय की तुम्ही शेतकऱ्यांच्या मदतीला, शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन, शेतकऱ्यांच्या घरात जाऊन त्यांना मदत करणं, त्यांचा देखील दसरा हा सण आहे आणि त्यांना जे जे काही आवश्यक आहे त्या ठिकाणी त्यांना मदतीचा हात देण्याचं काम करा, बांधावर जा. आणि त्याप्रमाणे आम्ही या सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, आमचे मंत्री महोदय असतील ते ते त्या त्या ठिकाणी जातील आणि या सर्व लोकांना पूर परिस्थितीमध्ये जे संकटात आहेत, आमच्या लाडक्या बहिणी आहेत त्यांचे अश्रू, शेतकऱ्यांच्या बळीराजाच्या डोळ्यात अश्रू आहेत, ते पुसण्याची आता आवश्यकता आहे. आणि म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये तिथली यंत्रणा जी आहे ती यंत्रणा त्या ठिकाणी काम करेल, त्यांना मदत करेल आणि त्यांचाही दसरा संकटात जो आलेले आहेत त्यांचा दसरा देखील, त्यांची दिवाळी देखील म्हणजे काळी होऊ नये किंवा त्यांचे जे काही संकटात आहेत त्यांना देखील मदतीचा हात देऊन त्यांची दिवाळी देखील चांगली झाली पाहिजे. आता दसरा देखील त्यांचा चांगला झाला पाहिजे आणि यासाठी त्यांना जे जे काही मदत आहे ती देण्यासाठी या सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना आम्ही त्या त्या भागामध्ये लोकांच्या मदतीसाठी पाठवतो आहे. आणि दसरा मेळावा जी आमची परंपरा आहे ती देखील खंडित होता कामा नये आणि म्हणून ही परंपरा देखील बाळासाहेबांनी सुरू केलेली दसरा मेळाव्याची परंपरा आणि बाळासाहेबांचे विचार, आनंद दिघे साहेबांची शिकवण घेऊन आम्ही पुढे चाललो आहे. त्यामुळे मुंबई आणि ठाणे या भागातले जे कार्यकर्ते आहेत, जवळचे कार्यकर्ते जे आहेत, MMRमधले कार्यकर्ते आहेत, हे कार्यकर्ते म्हणजे आजूबाजूला जे जवळ आहेत तिथे आता पूर परिस्थिती नाही आहे, अशा ठिकाणचे लोक हे दसरा मेळाव्याला त्यांनाच बोलवणार आणि दसरा मेळाव्याची परंपरा देखील खंड पडू न देता ती सुरू राहील. आणि संकट काळात 80% समाजकारण, 20% राजकारण जी भूमिका बाळासाहेबांची आहे त्याप्रमाणे संकट काळात मदत करण्याची देखील जी काही परंपरा आमची आहे, किंबहुना जे काही आमचं कर्तव्य आहे तेही आम्ही बजावणार. आणि त्यामुळे या ठिकाणी जो मोठा सगळ्या भागातून आम्ही दसरा मेळाव्याला उत्साहामध्ये येणारे लोक, त्यांना ही जी जाणीव आपली आहे, आपली भूमिका आहे की संकट काळामध्ये मदत करणं हे शिवसेनेचं धोरण आहे, मदतीचं तोरण बांधण्याचं. आणि त्यामुळे त्यांना देखील तिथं त्यांना तिथल्या भागातल्या लोकांना देखील शेवटी ते आज संकटात आहेत, सगळ्यांनी 2 हाताच्या जागेवर 10 हात लागले, 20 हात लागले, तर तिथे त्यांना मदत होणार आहे. आणि म्हणूनच हा दसरा मेळावा जो आहे, हाही परंपरा जी आहे आमची ती खंडित होऊ नये आणि मदत देण्याची परंपरा देखील जी आहे आमची, जे काही मगाशी म्हणालो शिवसेना आपत्ती तिथे शिवसेना, संकट तिथे शिवसेना, ते देखील आणि बाळासाहेबांना देखील याचं आता आज ते असते तर त्यांनाही आमची भूमिका जी आहे आपण शिवसैनिकांनी घेतलेली त्याबद्दल देखील समाधान वाटलं असतं. आणि म्हणून हा मेळावा जो आहे दसरा मेळावा तोही आम्ही करू, पण त्यामध्ये इथे
मोठ्या प्रमाणात इथे चिखल आहे आझाद मैदानात, त्यामुळे दसरा मेळावा हा बंदिस्त ठिकाणी होणार आहे का?
हां. आझाद मैदानामध्ये चिखल आहे, बरोबर आहे, पावसामुळे झालं आहे, परंतु हे मेन जे काही विषय जो आहे की तिथल्या भागातल्या लोकांना मदत करणं, तिथल्या भागातल्या लोकांना कार्यकर्त्यांना इकडे न बोलवता तिकडे त्यांना पुन्हा त्यांच्या गाड्या वळवून त्यांना तिकडे मदत करण्याच्या सूचना आम्ही दिल्यात. आणि दसरा मेळावा जो आहे जी परंपरा आहे ती आम्ही नेस्कोमध्ये त्या ठिकाणी दसरा मेळावा करू. आणि हा दसरा मेळावा जो आहे शेतकऱ्यांसाठी आम्ही खऱ्या अर्थाने पूर्णपणे ही कार्यकर्त्यांची फौज आणि मदतीचा पूर्णपणे जे काही मदत जी आहे ती त्यांना देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.